नमस्कार मित्रांनो, रॉयल इन्फोवर आपल्या सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण महाराष्ट्र राज्य जीवन ज्योती अभियानांतर्गत 2024 जाहिरात आलेली आहे त्याची सविस्तर अशी माहिती पाहणार आहोत. तर विद्यार्थी मित्रांनो, आमच्या चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओ लाईक करायला अजिबात विसरू नका. तसेच ह्या भरतीमध्ये कोणत्याही प्रकारची परीक्षा शुल्क आकारले जाणार नसल्यामुळे हा व्हिडिओ आपल्या सर्व मित्रांसोबत शेअर करा, जेणेकरून सरकार नोकरी मिळवण्याचे स्वप्न साकार करणाऱ्यासाठी ही एक चांगली सुवर्णसंधी असू शकते. तर विद्यार्थी मित्रांनो, चला व्हिडिओ स्टार्ट करूया. सर्वात प्रथम आपण पाहायचे यामध्ये जे पदाचे नाव असणार आहे ते राज्य संसाधन व्यक्ती CRPS असणार आहे आणि यामध्ये जवळजवळ 300च्या वर जागा जाहीर करण्यात आलेल्या आहेत. त्यामुळे ही एक चांगली संधी आहे. पदाचे नाव जे आहे राज्य संसाधन व्यक्ती आहे. यामध्ये मल्टिपल पदे आहेत, जवळजवळ 20 प्रकारची वेगवेगळी पदे आहेत, वेगवेगळ्या डिपार्टमेंटमध्ये आहेत. आणि ह्यासाठी जर आपण बघितलं तर पुढे जाऊन तर शैक्षणिक पातळी जर आपण विचार केला तर कोणतीही पदवी म्हणजेच आपण BA, BCom, BSc झालं असेल तरीसुद्धा आपण अप्लाय करू शकता. त्याचबरोबर आपली कोणतीही पदवीधर पदवी असेल, जसं की MA असेल, MBA असेल, MSc असेल तरीसुद्धा आपण अप्लाय करू शकणार आहात. विशेष म्हणजे MSW आणि MBA असेल तर आपल्याला सर्वात जास्त प्राधान्य मिळणार आहे. त्याचबरोबर ह्यासाठी अप्लाय करत असताना आपल्याला मराठी आणि MS ऑफिसचे ज्ञान असणे आवश्यक आहे. आता MS ऑफिसमध्ये आपल्याला काय काय इन्क्लूड केलं जातं, जसे की मायक्रोसॉफ्ट वर्ड होतं, मायक्रोसॉफ्ट PPT येते, पॉवर पॉईंट, मायक्रोसॉफ्ट एक्सेल. जर आपल्या ह्या गोष्टी जर बेसिक नॉलेज जर असेल तरीसुद्धा आपल्यासाठी ही चांगली गोष्ट असणार आहे. त्याचबरोबर मित्रांनो, आपल्याकडे 7 वर्षाचा अनुभव असणंही खूप आवश्यक आहे. जसं आपल्याकडं कोणतीही एक पदवी, त्यातल्या त्यात MSW, MBA असेल आणि मराठी आणि MS ऑफिसचे जर ज्ञान असेल आणि 7 वर्षाचा अनुभव असेल तर 100% आपल्याला यासाठी अप्लाय करायचं आहे, कारण यामध्ये आपला सिलेक्शन होण्याचा चान्स सर्वात मोठा असू शकतो. तर विद्यार्थी मित्रांनो, यासाठी अप्लाय करत असताना पुढील जी स्टेप आहे ती आहे वयाची अट. यामध्ये असं देण्यात आलेलं आहे की 1 जून 2024 रोजी 21 ते 60 वर्षापर्यंतचे तरुण ह्यासाठी अप्लाय करू शकणार आहेत. तर आपल्याला लक्षात ठेवायचे की 60 वर्षाकमी सर्वच व्यक्ती यासाठी अप्लाय करू शकणार आहे. ह्यामुळे ही ओपन मोठ्या प्रमाणात भरती म्हणू शकतो. आता यासाठी परीक्षा फी, जसं मी तुम्हाला सांगितलं, कोणत्याही प्रकारची परीक्षा फी आकारली जाणार नाही. फक्त आपल्याला ऑनलाईन जायचं आहे दिलेल्या डिस्क्रिप्शनच्या वेबसाईटमध्ये आणि आपल्याला रजिस्ट्रेशन करून फक्त ऑनलाईन ॲप्लिकेशन करायचं आहे आणि रिक्वायर्ड डॉक्युमेंट फक्त अपलोड करायचे आहे. त्यानुसार इतर माहिती जी आहे आपल्याला त्या SMS किंवा वेबसाईटवर आपल्याला देण्यात येईल, त्याप्रमाणे आपल्याला फक्त फॉलोअप घ्यायचा आहे. आता मित्रांनो, यामध्ये महत्त्वाची जी माहिती आहे ती ह्या अंतर्गत जे सिलेक्शन होणारे उमेदवार आहेत त्यांची नोकरीचे ठिकाणी ऑल महाराष्ट्र कुठेही असू शकतं आणि ऑनलाईन अर्ज करण्याची शेवटची तारीख ही 30 सप्टेंबर 2024 आहे. नोकरीचे ठिकाण ऑल महाराष्ट्र असू शकतं, कोणत्या जिल्ह्यात आपली नोकरीसाठी सिलेक्शन होऊ शकतं. ऑनलाईन तारीख आहे 30 सप्टेंबर 2024च्या आत आपल्याला जे फॉर्म आहेत ते आपल्याला फिलअप करून द्यायचे आहेत. अप्लाय ऑनलाईन करण्यासाठी आपल्याला umed.in ह्या वेबसाईटवर जायचं आहे. अधिक माहितीसाठी तुम्ही डिस्क्रिप्शन चेक करा. डिस्क्रिप्शनमध्ये मी जाहिरात त्याचबरोबर अप्लाय ऑनलाईनची लिंकही दिलेली आहे, त्यावर जाऊन आपण अप्लाय करू शकणार आहात. त्यामुळे इथं आपण कोणत्याही बाकीच्या हे फॉलो न करता गोष्टी पहिल्यांदा जाहिरात संपूर्ण वाचायची आहे. त्यामध्ये काय इन्स्ट्रक्शन दिलेत त्या फॉलो करायचे आहेत, त्याप्रमाणे आपल्याला फॉर्म भरायचा आहे. फॉर्म भरताना शक्यतो कोणत्याही प्रकारची चूक होणार नाही याची काळजी आपल्याला घ्यायची आहे. फॉर्म व्यवस्थित भरायचा आहे आणि येथे कोणत्याही प्रकारची फी नाही, त्यामुळे कोणत्याही प्रकारची फी कोणालाही द्यायची नाही हे आपल्याला लक्षात ठेवायचं आहे. विद्यार्थी मित्रांनो, जसं मी सांगितलं लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे, अधिक माहिती डिस्क्रिप्शन चेक करा आणि आमच्या व्हिडिओ आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच हा व्हिडिओ आपल्या जास्तीत जास्त मित्रांसोबत शेअर करा, जेणेकरून आपल्याबरोबर आपले मित्रही सरकारी नोकरीमध्ये रुजू होतील. तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे हार्दिक आभार. Have a good day. अभ्यास करा. Bye bye.